नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असा घेऊन आले आहे. म्हणजेच आम्ही घटस्थापना कशी केली आणि कोणत्या माळी दिवशी घटस्थापना केली आणि कशा पद्धतीने केली हे तुम्हाला थोडक्यात मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. कारण की पूर्ण दिवसांचा व्हिडिओ दाखवायचा म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होणार आणि कोणी बघणारसुद्धा नाही. त्यामुळे मी असे छोटे छोटेसे व्हिडिओ शूट केले आणि तीन दिवसाचा व्हिडिओ एकत्र केला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्री म्हटल्यानंतर नऊ दिवसांचे पारणे असतात आणि नऊ दिवसांसाठी देवी बसलेली असते, म्हणजेच घटस्थापना झालेली असते. तर आमच्याकडे तसं नाही, नवरात्रीमध्ये पाचव्या माळीला म्हणजेच पाच दिवसाची घटस्थापना असते आमच्याकडे. म्हणजेच पाचव्या माळीला आमच्याकडे घट बसतात. तर आजची माळ पाचवी आणि रंग हिरवा होता. तर आजचे रूप देवी स्कंदमाता. स्कंदमाता ही महादेवाच्या नऊ दुर्गा रूपांपैकी पाचवी आहे, जी कुमार कार्तिकेय स्कंद यांची माता. तर पाचव्या माळीला म्हणजेच शुक्रवारी, तर शुक्रवारी सकाळी उठलो आणि आंघोळ्या वगैरे केल्या आणि त्यानंतर सगळे कामं आवरले किचनमधले, कारण बाकीच्यांना स्वयंपाक वगैरे बनवावं लागतं. आमचा तर उपवास होता सर्व स्त्रियांचा आणि फराळाचं बनवायचं बाकी होतं. तर आम्ही अगोदर पूजा वगैरे मांडणी केली आणि पूजे मांडते वेळेस खूप वेळ लागला. कसं आपल्याला वाटतं लवकर होतं, पण मग पूजाचं कधीच होत नाही. पूजा ही व्यवस्थित केली पाहिजे आणि मनातून केली पाहिजे, तर पूजा खूप छान वाटते आणि मनाला पण प्रसन्न वाटतं. तर मला तर एकदम सावकाश अशी पूजा करावं वाटतं, असं घाई गडबडीने केलेलं मला वाटतच नाही पूजा केल्यासारखं. म्हणून मी किती का वेळ होईना, बारा का वाजनात फराळ म्हणा किंवा जेवणासाठी, तर पूजा ही शांततेने आणि व्यवस्थित झालीच पाहिजे. कामं हे काम आहे, दिवसभर असतात, कामं काही संपत नाहीत आणि आपल्याला पूजा करण्यासाठी वेळ नसतो, तर वेळ काढावाच लागतो आणि वेळ काढलाच पाहिजे. कामं कधी संपणार नाहीत, पण आपण थोडी म्हणतात ना भक्ती तर केलीच पाहिजे देवाची. तर अशा पद्धतीने आम्ही पूजा वगैरे केली आणि घटस्थापनाची पूजा झाली. त्यानंतर घटस्थापना झाल्यानंतर आरती वगैरे केली आणि फराळ केला. फराळाला थोडासा होता शाबू, पण आम्ही त्याच्यामध्ये बटाट्याची छान अशी भाजी केली होती. बटाट्याच्या भाजीसोबत छान असं शाबू खाल्लो, कारण की मला छान असं छान असं खूप वेळा येतं. कारण काय करू, माझ्या तोंडात छानच खूप येतं. कारण छान म्हणलं तर मला मला असं वाटतं खूप छान असं म्हणते मी, कारण चांगलं बोलणं हे चांगलंच असतं. तर त्यामुळं माझं काय माहिती नाही, मला चांगलं छान सुंदर हे खूपच येतं माझ्या तोंडामध्ये, तर तुम्ही समजून घेऊ शकता. त्यानंतर पाच वाजता आम्ही निघालो देवींची ओटी भरण्यासाठी. शुक्रवार होता म्हणून आम्हाला ओटी भरायची होती, कारण शुक्रवार, रविवार आणि मंगळवार हे तीन दिवस खूप शुभ असतात देवीची ओटी भरण्यासाठी. तर आज शुक्रवार आहे, चला म्हटलं भरून घेऊया. असं तर नवरात्रीत सगळे दिवस छानच असतात.
अगोदर कालीमाताच्या मंदिरात गेलो आणि तिथे ओटी भरली देवींची. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं शांत बसून थोडंसं नामस्मरण केलं, कारण की पाऊस काही जायचं नाव घेत नव्हता. बिचारा पाऊस खूप मोठा येत होता. आम्ही तिथे जाऊन पोचल्या पोचल्या पावसाने आपली सुरुवात केलेली होती. तर म्हटलं थोडं थांबूया, न नाहीतर खूप भिजल्यानंतर आणखी सर्दींचे वांदे दुसरेच. तर म्हटलं चला आता जाऊया. पाऊस थोडा थोडा बारीक होता, तिथून निघालो. त्यानंतर जरेमारी आईंच्या मंदिरामध्ये गेलो आणि ओटी वगैरे भरली आणि तिथे खूप गर्दी होत होती, कारण तिथं खूप गर्दी असते. आणि ओटी भरल्यानंतर नमस्कार वगैरे केला आणि परत तिथून निघालो. त्यानंतर दुर्गादेवीची ओटी भरली आणि तिथं शांत चित्ताने, गर्दी वगैरे काही नव्हती, छान दर्शन घेतलं आणि देवींचं पण. आणि थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या. तिथं माझी एक फ्रेंड भेटलेली, तर माझ्या गावचीच होती, म्हणजेच तेलंगणाची. तर आमची भेट झाली पहिली आणि फ्रेंडशिप पण झाली. खूप छान असं गप्पा मारल्या खूप वेळ. त्यानंतर आम्ही घरी आलो, कारण मुलं फोन करत होते, मम्मी लवकर ये घरी, किती दोन अडीच तास झाले, किती वेळ तुम्ही तिकडंच फिरताय. तर त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता इथे आम्ही ओटी भरली. इथं घरी पण लगेच देवींची ओटी भरून घेतली, कारण आता पाच देवींची ओटी संपन्न झालेली होती भरून. तर आता आरती करूया म्हटलं. संध्याकाळची लगेच आरती वगैरे केली आणि स्वयंपाक पण बनवला. स्वयंपाक बनवल्यानंतर थोडंसं फराळाला बनवलं आणि फराळ केला. तर त्यानंतर दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे, म्हणजेच आजचे देवीचे रूप देवी कात्यायनी, माळ सहावी, रंग राखाडी, संतुलन आणि शांतता. हा रंग संतुलन आणि शांततेचे प्रतीक आहे. तर हा आहे शनिवारचा दिवस. शनिवारचा दिवस म्हटल्यानंतर आम्हाला नेहमीच्या दिवसासारखाच दिवस. कसं काही जण शनिवार आणि रविवार आहे म्हटल्यानंतर थोडासा आराम करतात किंवा उशिरा उठतात. तर असं काही नाही किंवा सण आहे म्हणून आम्ही लवकर उठलं असं पण अगदी काहीच नाही. तर आम्हाला रोजच दर दिवशीच आम्हाला इथे चार वाजा उठावंच लागतं पहाटे, कारण की आमची मंडळी सकाळी पाच वाजता जाते, मग त्यांच्यासाठी डब्बा करण्यासाठी आम्हाला चार वाजता उठावंच लागतं. म्हणून आम्हाला शनिवार असो की रविवार हे आम्हाला सारखेच असतात, वेगळं आम्हाला काहीच नसतं असं. तर त्यामुळे आमचे सगळे काही सकाळचे कामं वगैरे आवरले, जाणारी मंडळी गेली आणि काही मंडळींना हाफ डे होता. तर आता व्हिडिओ बोलत आहे, तर व्हिडिओ बोलते वेळेसच पाऊस नेमका पाऊस येतो, कधी असंच होतं. आणि कधी दिवसा बोलायचं म्हटल्यानंतर कुत्रे भुंकतात तर किंवा भंगारवालाच येतो किंवा भांडी चापडले जातात कोणीतरी, नाहीतर लहान मुलं बोलली जातात. आमच्या घरात भरपूर लहान मुलं आहेत, त्यामुळे मुलं काही शांत बसत नाहीत आणि ते मस्ती करत भांडणं करत त्यांचं असतंच काही ना काही. तर त्यामुळे व्हिडिओ कधी बोलायचा हाच प्रश्न पडतो. तर आता बोलत आहे तरी पावसाने मध्येच गोंधळ घातला, जायचं काही नावच घेत नाही. आला की इतका वेळ राहतो बाबा, इतका कंटाळा येतो या पावसाचा की जायचं नावच घेत नाही बिचारा. अशा पद्धतीने आमचा दिवस गेला आणि छान पूजा वगैरे झाली. त्या दिवशी पण सेम तसंच कामं वगैरे आवरली आणि आपलं पुढचं रुटीन चालू असतं. आणि त्यानंतर हा आहे तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ, म्हणजेच देवीचे रूप कालरात्री देवी, सातवी माळ, रंग केशरी. केशरी रंग हा साहस, शौर्य, त्याग आणि बलिदानाचा प्रतीक आहे.
तर आज आहे देवीची सातवी माळ, पण आमची असते तिसरी माळ. तर ताई ते पूजा करत आहे, कारण अगोदर सगळे कामं वगैरे आवरले, त्यानंतर देवपूजा झाली. देवपूजा करण्यासाठी आम्हाला एक तास लागतं. त्यानंतर आम्ही ते देवीची पूजा करतो. आणि हे हार जे दिसत आहे ते हार खूप छान छान असे ओवतात मल्हारचे पप्पा. तर ते खूप सारे असे फुलं घेऊन येतात दादरवरून आणि छान असे हार वेगवेगळ्या पद्धतीचे हार बनवतात. त्यांना हार बनवण्याची खूप छान ट्रिक आहे येते, तर त्यांच्याकडून खरंच शिकावं असं वाटतं, पण मला एवढं काही जमत नाही हार बनवण्यासाठी. आणि वेणी पण रोज रोज दर दिवशी वेणी घालायचं म्हणतात आणि स्वतः वेणी बनवून देतात आणि मला पण वेणी कधी कधी बनवून देतात, पण मलाच आवडत नाही, कारण मला हवा असतो मोगऱ्याचा गजरा. तर मला म्हणतात तुला खूप महागातली फुलं हवं असतात, मी आता तुला नाही देऊ शकत, तर जे आहे ते लेव, नाही तर शांत बस, असं असतं आमचं, मस्ती चालते थोडी. आणि अशा पद्धतीनं छान असे हार होतात ते रोज, तेच त्यांच्या आठवणीने ते हार वगैरे करून ठेवतात. म्हणजे कसं आम्हाला सकाळचे कामच आवरत नाहीत आणि आम्ही मुलं बघणार, सगळ्यांचे डबे करून देणार किंवा असं घरातले सगळे कामं आलेच म्हणा. बाई म्हटल्यानंतर बाई काही बसत नाही आणि काम काही दिसत नाही, तर अशा पद्धतीनंच असतं. तर घरात कितीही काम करा, दिवस कुठं जातो हेच कळत नाही. आणि सणसूद आले की तर घरात दिवसभर केलं तरी काय काम संपत नाही. तरी ते सगळ्या देवांची पूजा झालेली आहे. तर बघा इथे बाळकृष्ण आपापल्या आसनावर विराजमान झालेले आहेत. तर बाळकृष्णांची पूजा आमचे मुलं करतात, खूप आवडीने करतात. कसं बाळकृष्णांना आंघोळ वगैरे घालणं, कपडे घालणं, फेटा घालणं आणि म्हणा हार घालणं, हातामध्ये कडं घालणं, त्यांची बासुरी हातात देणं, त्याला स्वतःच्या हातानं जसं आपण जेवतो प्लेट वाढून तसंच अगदी तसंच प्लेट भरून सगळं डाळ भात भाजी सगळे तसं व्यवस्थित हाताने चारवतात, पाणी पाजवतात, त्यांना झोपवतात संध्याकाळी, दूध पाजवतात सकाळी उठल्यानंतर. बाळकृष्णाची खूप भक्ती करतात आमची मुलं आणि काय माहिती आहे त्यांना खूप आवडतात बाळकृष्ण म्हटल्यानंतर. तर अशा पद्धतीने ते खूपच आतापासून पूजा करतायत बाबा, त्यांच्या मनामध्ये काहीतरी आहे, असू द्या म्हटलं, तुम्हाला जसं करा वाटेल तसं करा. घटाला पाणी वगैरे घातलं आणि पूजा झाली सगळी. मग त्यानंतर आरती वगैरे घेतली. आरती केल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. तर इथे कृष्णवीची मस्ती चालली होती की मला पण वेणी पाहिजे, मला मम्मी रोज रोज वेणी माळते, मग मला पण वेणी माळायची आहे केसामध्ये. तर बघा तिला अशा दोन दोन वेण्या घातलेल्या आहेत तिच्या मम्मीने. तर तिला पण मी ते वेणी लावून दिली, छान असं पिनअप करून दिली पिनाने. तर तिला खूप सुंदर वाटत होतं. तर माझा पण व्हिडिओ काढ, मम्मीचा काढते असं तिचं चाललं होतं. आणि मल्हार पण कृष्णवीला ढकलून दिला आणि स्वतः आला, मम्मी माझा काढ, माझा, कृष्ण दिदीचा काढू नको असं बोलत होता. आणि मल्हारचे पण इथं थोडासा फोटोशूट केला. त्यानंतर मग स्वयंपाक बनवलेला होता, डाळ भात, आवऱ्याच्या शेंगाची भाजी आणि चपाती आणि भाकरी, एवढं सगळं रोज दर दिवशी आम्हाला बनवावंच लागतं. आणि मुलांना डाळ भात कधी त्यांचा मूड येईल ना काही सांगता येत नाही, ते कधीही डाळ भात मागतील आणि कधीही चपाती मागू शकतात. म्हणून आम्ही डाळ भात चपाती सर्व काही एकत्रच करून घेतो. मग त्यांचा जे मूड आहे ते खातात. फराळासाठी साबुदाणा आणि भगराची भाकर, चटणी आणि थोडंसं मिरचीचा ठेचा असं बनवलं होतं. त्यानंतर जेवण ज्यांना जेवायचं होतं ते वाढून दिलं. तर हा आहे संध्याकाळचा स्पेशल मेनू. तर मुलांना कसं सर्दी, खोकला, ताप, पावसामुळे ना सर्दी काही जात नाही आहे. ते म्हणतात ना, पाऊस काही जायचं नाव घेत नाही आणि सर्दी काही नाक सोडायचं नाव घेत नाही. तर असंच झालं आहे. तर त्यामुळे मुलांना तर झालंच झालं, पण त्यांचं पण आम्हाला पण आलं आहे. तर मला तर खूप त्रास होत होता, पण मी दोन दिवस आराम केला, झोपूनच होते ना. की तापीने कसं तोंडाला काहीच चव लागत नाही, काही खाऊ असं वाटत नसतं. मुलं पण काहीच खात नव्हते, फक्त दूध वगैरे घ्यायचे मुलं, दुसरं काहीच नको म्हणायचे. मग त्यामुळं म्हटलं आज काय तर जिभेला चव लागेल असं काहीतरी बनवूया म्हटलं. तर संध्याकाळचा हा मेनू ठरवला होता आम्ही. तर हे सगळे पिठं मिक्स केलेले आहेत, म्हणजेच त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ. हे सगळं एकत्र पीठ करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये किसलेला बीट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि धने पावडर, जिरा पावडर, ओवा, तीळ, लसूण आणि अद्रकची पेस्ट झणझणीत करून टाकायची. आणि त्यानंतर त्यामध्ये हळद, हिंग, तुम्हाला जे हवे असेल ते आणि काही दुसऱ्या काही भाज्या असतील तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मेन म्हणजे मीठ चवीनुसार घालायचं आहे. त्यानंतर असं सगळी कणिक मळून घ्यायची आहे आणि असा छान गोळा झाला पाहिजे, कारण ह्याला पाणी सुटतं म्हणून लवकर लवकर हे धपाटे करावं लागतं. आम्ही धपाटे म्हणतो, तर तुम्ही काय म्हणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कोणी पराठेसुद्धा म्हणतात, बिटाचे पराठे म्हणतात, आम्ही धपाटे म्हणतो बिटाचं. तर अशा पद्धतीनं तर आणि मेन म्हणजे हे धपाट्याचं कसं आहे की आपण लाटू पण शकतो, पण हे लाटल्यानंतर एवढी चव लागत नाही, कारण ते आपण तेल लावलं जातं आणि एवढी टेस्ट लागतच नाही जेवढी की तुम्ही धपाट्यासारखं धपाटं करून खाता. म्हणजेच ओल्या कपड्यावरती हाताने थोपायचं, असं सगळीकडे पसरवून छान असं थोपून तव्यावर छान भाजलं जातं. कसं वर एका साईडनं पाणी लावावं लागतं भाकरीसारखं. आणि मेन म्हणजे धपाट्याला पाच होलं करायचं असतं. हे पाच होलं केल्यानं कसंच आपले धपाटं छान असं पचतं आणि पोटाला पण चांगलं असतं. तर त्यामुळं तर फ्रेंड्स, नवरात्रीमधले तीन दिवसाचा व्हिडिओ मी आज तुमच्याशी शेअर केला आहे. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.